अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
मंत्र्यांची गुप्तपणे बैठक. औरंगजेबाच्या आदेशानुसार बहादूरगडाच्या छावणी तळावर भराभर सुमारे 5 लाखांची फौज जमा झाली होती. मंत्र्याच्या सल्ल्यानुसार बहादूरगड जरी विस्तीर्ण किल्ला असला तरी ते काफर मराठे वायुवेगाने या गडावर हल्ला करतील, कारण त्यांना प्रचंड डोंगरी किल्ले लढवण्याचे तंत्रज्ञान आहे. ते चपळ आहेत, त्यांचे घोडेस्वारही चपळ आहेत. ते कोणत्या दिशेने येतील हे सांगता येणार नाही. तेव्हा आपणही या महाराष्ट्रात सुमारे 8 वर्ष थांबला आहात, याचा परिचय आपण एका एका किल्ल्यावरून घेतला आहे. हा बहादूरगड एखाद्या मातेच्या ढेकळासारखा साफ करून ते काफर मराठे छत्रपती संभाजीराजाला घेऊन पसार होतील. मग आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येईल. आता ताबडतोब तेथून संभाजीराजास गुप्तस्थळी म्हणजे या कोटाबाहेर एखाद्या सपाट मैदानावर छावणी टाकावी, म्हणजे मराठे सामना करण्यास कमी पडतील. तत्पूर्वी आपण संभाजीस दहशत बसावी म्हणून त्यांची विविध प्रकारे चेष्टा व हाल अपेष्टा करावी. आपण संभाजीस बहादूरगडावर आणले आहे हे त्या काफरास समजले आहे. तेव्हा तो काफर संताजी घोरपडे भली मोठी फौज घेऊन गुप्त मार्गाने रात्री अपरात्री छापा घालेल व कसा येईल, कोठून येईल याची आपल्या गुप्तचरांना माहिती मिळत नाही. तेव्हा संभाजी राजांना येथून हलवणे जरुरीचे आहे. दुसऱ्या ठिकाणी संभाजीस हलवल्यास त्यांचा छापा जरी बहादूरगडावर पडला तरी आपले मुघल सरदार त्याचा समाचार घेतील, म्हणजे एकाच दगडात 2 शिकार होईल. संभाजीस दुसऱ्या गडावर हलवून तेथे त्याच्याशी तहाची बोलणी करता येईल व त्यानुसार आपल्याला आता दख्खन जिंकण्यासाठी काहीच दिवस बाकी आहेत. औरंगजेबाच्या सल्लागारामध्ये रायाराव नामाचा तुळापूरचा सुभेदार होता. तो अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होता. पूर्वी मुरार जगदेवाने नागरगावचे नामकरण तुळापूर करताना जो विधी भीमा इंद्रायणीच्या संगमावर केला होता, तेव्हा जे दानपत्र दिले होते त्यात हा रायाराव मुख्य होता. त्याचा संदर्भ मागील व्हिडिओमध्ये दिलेला आहे.